ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सुभेदारांच्या घरी सकाळी सकाळी अर्जुन झोपेतच सायलीचं नाव घेऊन चावळत असतो आणि म्हणतो की मला कॉफी द्या. नंतर अर्जुन झोपेतून जागा होतो आणि त्याच्या लक्षात येतं की सायली इथं नाहीये, ती कुसुमताईंच्या घरी आहे. अर्जुन सायलीच्या बारीक बारीक गोष्टी आठवू लागतो. तिचं ते सकाळी कॉफी आणून देणं, झोपेतून लवकर उठवणं आणि तिची ती नॉनस्टॉप बडबड. अर्जुन म्हणतो, मी तुमचा आवाज खूप मिस करतोय मिसेस सायली. कल्पना विमल सायलीसाठी लाडू बनवत असते, तेवढ्यात अर्जुन सायलीची बॅग घेऊन खाली येतो. कल्पना लाडूचा डबा त्याच्याकडे देते आणि अर्जुनला नाश्ता करून जाण्यास सांगते, पण अर्जुन काम आहे असं सांगून पटकन निघून जातो. नागराज फोनवर कोणाशी तरी बोलत असतो तेव्हा प्रिया घाईने त्याच्याकडे येते आणि फोन ठेवायला सांगते आणि विचारते, तुमचा भाऊ किल्लेदार कुठे आहे? मी पूर्ण घरात त्याला शोधलं पण तो कुठेच नाही. साक्षीने त्या शिवानीचं नाव सांगितलं आहे, तिला शोधायला गेला असणार. नागराज प्रियाला म्हणतो, गेला तर गेला, तुला काय एवढी काळजी आहे? प्रिया त्याला सांगते, तो जर त्या मुलीपर्यंत पोहोचला ना आपला पत्त्याचा बंगला मोडेल आणि माझी साक्ष खोटी पडेल. नागराज प्रियाला धीर देतो की महिपत शिवानीसारखा प्रकरण कुठूनही पैदा करेल. प्रिया त्याला म्हणते, तो महिपत खोट्या स्टोऱ्या रचतो आणि आपल्याला काहीच सांगत नाही. हे बाप लेक जो काही मूर्खपणा करत आहे त्याचा परिणाम आपल्याला काय होईल ते सुद्धा माहीत नाही. मी तन्वी नाही हे त्या किल्लेदाराला कळणार आणि मग तुम्ही कुठे असाल आणि मी कुठे असेल याचा विचार करा. नागराज तिला विचारतो, मी काय करू म्हणजे तुला बरं वाटेल? प्रिया म्हणते, अशा तांगड्या पसरून बसू नका, आपल्या तांगड्या एकमेकांत अडकल्या आहेत. त्या महिपतला कॉल करून हे प्रकरण काय आहे ते विचारा. साक्षी कालपासून माझा फोन रिसीव्ह करत नाहीये. नागराज म्हणतो की मग महिपत तरी फोन कशावरून उचलेल, तू साक्षीला जाऊन प्रत्यक्षात भेट. प्रिया म्हणते, ते तर मी करणारच आहे, त्याआधी हा किल्लेदार कुठे गेला आहे ते बघायला हवं. अर्जुन कुसुमताईंच्या घरी सायलीची बॅग घेऊन येतो आणि दारात उभा राहून सायलीला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून कुसुमताई तिथे येते आणि अर्जुनला ओरडते की तू इथे का आलायस, तुला इकडे फिरकू नको असं सांगितलं होतं ना. तेवढ्यात सायली तिथे येते. कुसुमताई तिला रागाने आत जायला सांगते. कुसुमताई अर्जुनला तेथून हाकलून लावते आणि त्याच्या तोंडावर दार बंद करून घेते. अर्जुन फार चिडतो पण स्वतःला समजावतो की ही वेळ कुसुमताईंशी भांडण करण्याची नाहीये. नंतर अर्जुन कुसुमताईला आवाज देतो आणि सांगतो की मी सायलीची बॅग घेऊन आलोय, त्यासाठी तरी दार उघडा. सायली कुसुमताईचं तोंड आवळून घेते आणि म्हणते की तो माझा खोटा नवरा आहे, मान्य आहे, पण ते आपले वकील पण आहेत. उद्या चिडून त्यांनी केस सोडून दिली तर आपण काय करणार आहोत? कुसुमताई म्हणते की ठीक आहे, उघडते मी दार, पण तू तिथे कोपऱ्यात जाऊन गप्प उभी राहा. कुसुमताई दार उघडते आणि अर्जुनला म्हणते की तू सायलीची बॅग मला दे, मी तिला देते. अर्जुन बॅग देत नाही तेव्हा कुसुमताई म्हणते की देतो की आता पंचांग शोधतोय मुहूर्त काढायला. सायलीला अर्जुनची काळजी वाटते कारण कुसुमताईने त्याला दारातच उभं केलेलं असतं. कुसुमताई अर्जुनला म्हणते की तुझी मराठी भाषा खूप कच्ची आहे ते मला माहीत आहे, पण मराठी बोलायला तुला अगदीच कळत नाही असं नाहीये. तुला मी तुझ्याच भाषेत समजावते. Sayali bag give my hand आणि you go तुझ्या घरी, असं मोडक्या इंग्रजी भाषेत कुसुमताई अर्जुनला बॅग द्यायला सांगते. अर्जुन म्हणतो की लागले ना तुमच्या हाताला, मग तुम्ही बॅग कशी उचलणार? कुसुमताई म्हणते माझा उजवा हात चांगलं आहे, त्या हाताने मी ती बॅग उचलेले. अर्जुन म्हणतो की फुलांचा बुके सुद्धा आहे माझ्याकडे, तुमच्यासाठी आणलाय मी, माझं कर्तव्य आहे ना, मी बॅग आतमध्ये ठेवतो. कुसुमताई त्याला आत जाऊ देत नाहीत. नंतर अर्जुन पाणी मिळेल का असं विचारतो. कुसुमताई त्याला म्हणते की आमच्या इथे नळाचं पाणी येतं, ते पिऊन तुझं पोट दुखेल, तू खालच्या दुकानात जा, तिथे तुला तुझ्या पाण्याची बॉटल मिळेल. बराच वेळ पाणी न पिता राहिलेलं चांगलं नाही आणि आता तुझी सगळी कारणं देऊन झाली असतील तर ती बॅग मला दे. अर्जुन तिला रिक्वेस्ट करतो की प्लीज मला आत येऊ द्या, पण कुसुमताई ऐकत नाही आणि बॅग उचलून घरात घेऊन जाते आणि परत अर्जुनच्या तोंडावर दार बंद करते. थोड्या वेळाने दार परत उघडते आणि अर्जुनच्या हातातला फुलांचा बुके हिसकावून घेते आणि परत दार बंद करते. सायलीला कुसुमताईचं हे वागणं आवडत नाही, ती चिडून किचनमध्ये निघून जाते. इकडे अर्जुन सायलीचा आवाज ऐकण्यासाठी आतुर झालेला असतो. किल्लेदार शिवानी जाधव या मुलीला शोधत शोधत एका ठिकाणी पोहोचतो. इकडे विमल आणि कल्पना अर्जुनच्या डब्याबद्दल बोलत असतात. कल्पना अर्जुनला कॉल करते पण तो कॉल घेत नाही. सायली कुसुमताईला गोळ्या देते आणि म्हणते मी मार्केटमध्ये जात आहे आणि येताना मंदिरात सुद्धा जाईल. आधी कुसुमताई हो म्हणते पण नंतर बोलते की तू बाहेर जाऊ नको, तो चिडका बिब्बा बाहेरच उभा असेल आणि तुझ्या मागे लागेल, घरी चला घरी चला म्हणून. सायली तिला म्हणते अगं खूप वेळ आपण दार बंद ठेवला आहे, अर्जुन सर निघून पण गेले असतील, तू काळजी नको करू, तू आराम कर, मी पटकन जाऊन येते. तरी सुद्धा कुसुमताईंच्या मनात खात्री असते, ती दार उघडून खात्री करून घेते की अर्जुन बाहेर आहे की नाही. तिला अर्जुन कुठेच दिसत नाही. नंतर सायलीला ती जाऊ देते. एक बाई कुसुमताईला खोकल्याचा काढा कसा करायचा ते विचारत असते. तेवढ्यात अर्जुन लांबून पाहतो की सायली घराबाहेर पडत आहे. किल्लेदार वकील शिवानी जाधवच्या घरी पोहोचतो आणि तिला विसाक्षीचा फोटो दाखवतो आणि विचारतो की तू या मुलीला ओळखते का? ती म्हणते की हो, मी या मुलीला पाहिलं आहे. इकडे अर्जुनला ओळखीचा एक भाजीवाला भेटतो आणि त्याच्या डोक्यातील कल्पना तो भाजीवाल्याला सांगतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन वेगवेगळ्या पद्धतीने सायलीची माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो, कधी पेपरवर लिहून, कधी पत्र लिहून, तर कधी कान पकडून. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.